नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
मित्रांनो, मी आहे सध्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुक्यात. आपण बघता मोठ्या प्रमाणामध्ये अंबेलोहळ, नांदेडा, एकलहेरा, शिरोडी येथील शेतकरी मोठ्या प्रमाणात NK कंस्ट्रक्शनच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये जो 80 फूट रस्ता चालला माळेवाडी ते मेन रोड इकडं आंबेलोहळ, तर त्या काटेपिंपळगाव ते शिरोडी या रस्त्यामध्ये जवळपास त्यांना 80 फूट आयकर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे शेतकरी आहे त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कारण कुठलाही त्याला नोटीस न देता डायरेक्ट त्यांना हायकोर्टची सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा जो शेती आहे ती मोठ्या प्रमाणात आयकर होत आहे. आपल्यासोबत आहे संबंधित शेतकरी, काय सांगाल?
नमस्कार, मी एकलहेरा गावचा शेतकरी असून माझ्याबरोबर सर्व अंबेलोहळ, एकलहेरा, नांदेडचे शेतकरी आहेत. आम्ही सर्वजणांनी मिळून तहसीलदार ऑफिसला एक अर्ज केलेला आहे. याच्यामध्ये आमच्या सर्वात प्राथमिक मागण्या आहेत, ज्यामध्ये 2013नुसार कोणतंही लँड ॲक्विजिशन झालेलं नाही आहे. भूसंपादन न होता आमच्या रस्त्याचं रुंदीकरण 80 ते 85 फुटापर्यंत होत आहे. त्याच्यामध्ये आमचं खूप सारं नुकसान होतं आहे. शेतीचा मोबदला पण भेटत नाही. परत वृक्ष तोडासाठी पण कोणतीही नोटीस भेटलेली नाही. त्यानंतर यामध्ये उत्खननासाठी पण कोणतीही नोटीस भेटलेली नाही आहे आणि एकदम अनधिकृतरित्या सगळे कामं चालू आहे. कोणत्याही गव्हर्नमेंट ऑफिसरकडून, कोणत्याही गव्हर्नमेंट डिपार्टमेंटकडून या रस्त्याच्या कामाकरिता कोणतीही नोटीस किंवा शेतकऱ्यांचा याच्यामध्ये समावेश आहे का नाही याच्याबद्दल कोणतीही प्राथमिक माहिती न घेता रस्त्याचं काम अत्यंत जलद गतीने चालू आहे. आणि यानंतर हे रस्त्याचे काम करीत असताना जे काही प्रोजेक्ट मॅनेजर असतील किंवा NK कन्स्ट्रक्शनचे लोक असतील यांच्याकडे जाब विचार सदरील शेतकरी सर्व भीतीच्या वातावरणामध्ये सध्या आहे यांच्या आणि त्यामुळे कोणताही शेतकरी समोर येण्याचा प्रयत्न करत नाही.
कोणी समोर इतके दिवस आले नाही.
तरी याबद्दल अधिक माहिती तुम्हाला आमचे
मी अंबेलोहळ मधील शेतकरी असून माझा गट नंबर 349मध्ये आम्ही तीन भाऊ तसेच वडील यांची चौघाची मिळून जमीन आहे. आमचे फळझाडे व इतर गोठा आणि एक दाळमिलसाठी आम्ही जीवन जगण्यासाठी एक दाळमिलचा व्यवसाय सुरू केला आहे. त्याच्यावर सुद्धा गदा येण्याचा टाईम आहे. आम्ही याच्यापूर्वी 18 ते 19 शेतकऱ्यांनी वैयक्तिकरित्या अर्ज केलेले होते, पण तिथं आजपर्यंत कुठलंही उत्तर मिळालं नाही. तर आता आम्ही सर्वजण मिळून या संबंधी आम्ही पुढील कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज तहसीलदार साहेबांची भेट घेतली असता त्यांनी स्पष्ट शब्द सांगितले, याच्यासाठी कुठलाही जमीन अधिग्रहित झालेली नाही आहे. आणि आमच्या सर्व शेतकऱ्याचे काटेपिंपळगाव ते शिरोडी आणि दुसरी गोष्ट माळीवाडा ते अंबेलोहळ या गावातून ज्या ज्या लोकांची शेतं जात आहेत त्यांना असं सांगितलेलं आहे की 1972मध्ये तुमच्या सह्या वगैरे घेतल्या गेलेल्या आहेत आणि तुमचं म्हणजे तुम्हाला पेमेंट वगैरे झालेलं आहे, पण असं कुठल्याही पेमेंट झालेलं नसल्याचं आम्हाला तहसीलदार साहेबांनी माहिती घेऊन तोंडी स्वरूपात कळवलेलं आहे. पण याच्यासाठी आता भरपूर मोठ्या प्रमाणात जमीन जात असल्यानं सर्व शेतकऱ्यांनी आम्ही एकत्र यायचं ठरवलं आहे आणि नक्कीच कोर्टाची पायरी आम्ही 1-2 दिवसामध्ये चढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आपण बघू शकता तहसीलदार साहेब चर्चा झाल्या, त्यांनी सर्व ते हायकोर्ट डिपार्टमेंट त्यांची चर्चा करून संबंधित शेतकऱ्याला सांगितलं आहे, याचा एकच मार्ग आहे, तुम्ही कोर्टात जाऊ शकता आणि ते स्टे आणू शकता. काय सांगाल?
तर माझं 350मध्ये फक्त 12 गुंठे क्षेत्र आहे. त्याच्यात 2-3 गुंठे क्षेत्रसुद्धा माझं राहतं का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी रस्त्यावर येणार आहे. माझ्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला. संबंधित शासनाने, शासकीय अधिकाऱ्याने शेतकऱ्याचा विचार करून शेतकऱ्याला न्याय द्यावा ही विनंती.
रस्ते करा. रस्त्याला विरोध नाही.
आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये तो रस्ता होतोय, तो विकासासाठी होतोय, परंतु शेतकरी म्हणा आम्हाला विकास, शेतकऱ्याला विरोध नाही विकासाला, परंतु जी आमची जमीन चालली त्याचा मोबदला भेटायला पाहिजे. या संदर्भात बघूया.
आमचा रस्ता करण्याला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, पण आम्हाला कुठलीही पूर्वसूचना न देता राजरोसपणे कोणती पूर्वसूचना नाही दिली, झाडं ते काढून राहिले, तर असं नाही व्हायला पाहिजे ना. पूर्वसूचना द्यायला पाहिजे होती शासनाने कोणत्या तरी प्रकारची.
आणि मोबदला देण्यात यावा,
आणि आमचं जे भूमी अधिग्रहण होणार आहे, जे काही रस्त्यामध्ये जमीन जाते,
भूमी अधिगत करावा.
300 याची पालन केलं.
कलम 300 ए प्रमाणे आम्हाला जमिनीचं भूमी अधिग्रहण करून आम्हाला मोबदला देण्यात यावा.
संबंधित शेतकऱ्यांची मागणी आहे का आमची जमीन संपादित करून नंतर मोबदला देऊन नंतर तुमचं रस्त्याचं काम चालू करावं, अशी मागणी मोठ्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्याकडून होत आहे. पात्रा संभाजीनगर DP Wagh, super Maharashtra news channel.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.